नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मण वाघमोडे, संचालक, अण्णासाहेब डांगे College of Engineering and Technology, Ashta. अ, सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. अण्णासाहेब डांगे College of Engineering and Technology, Ashta या महाविद्यालयाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली झाली. सध्या हे महाविद्यालय शिवाजी विद्यापीठाअंतर्गत एक एम्पॉवर्ड ॲटॉनॉमस इन्स्टिट्यूशन म्हणून आपली वाटचाल करत आहे. सध्या आमच्या महाविद्यालयामध्ये ट्रॅडिशनल ब्रांचेससोबत इमर्जिंग एरियामधील सर्व ब्रांचेस ऑफर केल्या जातात, जसे की mechanical engineering, electrical engineering, civil engineering, computer science and engineering, artificial intelligence and data science, computer science and engineering in I O T, blockchain and cyber security, त्याशिवाय फूड टेक्नॉलॉजी. तसेच येत्या <clears throat> शैक्षणिक वर्षापासून आमच्या महाविद्यालयामध्ये रोबोटिक्स अँड आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा नवीन अभ्यासक्रम सुरू होतो आहे. त्याचबरोबर अ, चार पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस, ज्याला आपण एम टेक म्हणू, असे चार पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस सुरू होत आहेत. त्यामध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग असेल, सिव्हिल आणि कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग यांचा समावेश आहे. कॉलेजच्या वाटचालीविषयी सांगायचं झालं तर सध्या कॉलेजला नॅककडून ए प्लस प्लस मानांकन प्राप्त आहे. त्याचबरोबर महाविद्यालयातील सर्व एलिजिबल प्रोग्रॅम्स किंवा कोर्सेस आहेत ते एन बी एकडून ॲक्रिडिटेड आहेत. त्याशिवाय महाविद्यालयामध्ये एक्सपिरियन्स्ड स्टाफ आणि अद्ययावत इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे. आता आज अ, महाविद्यालयामध्ये Innovation two K twenty five म्हणून इव्हेंटचे आयोजन करण्यात आले होते. हे एक राष्ट्रीय स्तरावरील प्रोजेक्टची कॉम्पिटिशन आहे, ज्यामध्ये फायनल इयरचे विद्यार्थी आपल्या चार वर्षामध्ये जे काही आपण नॉलेज मिळवलं त्याच्यावरती आधारित जो प्रोजेक्ट केलेला असतो, त्याचं आज एक्झिबिशन इथं आयोजित करण्यात आलं होतं. त्यासाठी देशभरातून एकूण दोनशे पन्नास एंट्रीज प्राप्त झाल्या होत्या. यामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधून एंट्रीज होत्या. त्याचसोबत अ, शेजारील राज्यांमधून, जसे की कर्नाटकमधून सहा एंट्रीज होत्या, तामिळनाडूमधून चार एंट्रीज होत्या, आंध्र प्रदेशमधून चार आणि जम्मू अँड काश्मीरमधून दहा, असं जवळपास देशातील सर्व भागातून विद्यार्थ्यांनी यामध्ये समावेश घेतला आणि उत्कृष्ट प्रोजेक्टचं प्रदर्शन इथं सादर केलं. या अ, निमित्तानं मी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी महाविद्यालयामधील सर्व सोयीसुविधांची पाहणी करून घ्यावी आणि त्यांना त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.